शेमन मी येण्याच्या आधी फ्रीजमध्ये बाटला भरून ठेवा आणि कूलरमध्ये पण पाणी भरून ठेवा, नाहीतर आहे ना ढुंगणातच बर्फ टाकून तुमच्या, एवढं लक्षात.
टाका की टाका, मस्त गार वाटायला आम्हाला सगळ्यांना.
तुमचे लक्षणं काय बरोबर दिसणं झाले मला, जरा डॉक्टरला दाखवून ये. मी तोपर्यंत तात्याला भेटून येतो.
अरे का बे किम्या, कसा आहेस तू?
बरं आहे, भावड्या.
डोळे मोठे झाले बे तुझे.
भावड्या, डोळ्याचा मजाक नाही करायचा, ढुंगणाच्या फटीवरच सुतळी बॉम्ब फोडल बघ, एवढं लक्षात ठेव.
बरं बावड्या, सॉरी. अरे हात सोड की, आता हागून आलोय, हात पण नाही धुतले तर.
तात्या, त्यांना डोळे मोठे करायला सांगा ना.
तुझ्या माहीतचा नवरा आहे का ग तो? राग मानू किम्या आहे दळभद्री ते. चल इकडे घाल तुझी, चल चल चल. बघला तू नुसतं घाम यायले
बर्फ बघले ठेव म्हणजे घाम येणार नाही बघा.
कोणी रे येडी कॅसेट?
जाऊ दे, सोडा तिला, मी डर्मिकोलचं पावडर
पावडर पावडर आणलं, देतो मी तुला.
हो का? अरे तूच माझा भाऊ, चल घाल इकडे तुझी.
लय गरमी ओढवून होता त्या या अंडरवेल पण एवढी टाईट आहे ना, त्याच्यामुळे ना पूर्ण घामाघूम होते बघा तिकडं. काय सांगू.
अरे.